आज मी चालून खरोशी गावात. चला आता केलबा देवीचे पाया पराला. आता डिगोरला थापलो ना मी, त्याला नाश्ता करतोय तो बघा, नाश्ता करतोय भीक मागे आमचा. इथं डिगोरला थापलो नाश्ता करायला, दोघात निघून खरोशीला गावाला. आता खारपाड्याच्या हायवेवर येऊ मी. आता चाललो खरोशीला लवकर. किती मिनिटं लागतील अंदाज? दहा ते पंधरा मिनिटानंतर खारपाड्यावर पोहोचू आम्ही. आपला सॉरी केलंबा देवीचा पोहोचू खरोशीला. तर आता आम्ही खरोशीला पोहोचलो. आणि खरोशीचा जवळ वाट आहे केलंबा देवीजवळ, चाललो ना मी. गाडी बघा सगळी, शार्दूल गेलो, शार्दूल मी चाललो. आमची पहिले मला शार्दूला जावाची सवय आहे ना खरोशीला, म्हणून मग दोघा झालो. जाग जाग बोर्ड लावलं, ज्यांना नवीन असतील त्यांना माहीत पडासाठी.
तोरण फुलांचा नवमाला नवरात्रीचे दिवसाला, तोरण फुलांचा नव
भात बघा कसला भारी आला इथं ना. आता गावांची मी गाडी टाकली, तकडून एक रोड आहे गावांची, कसं तो रोड जाम होता, गावांची जाम नाही होई असं, गावांची रोड आहे याची. आता फायनली आम्ही आलो ना इथं, बघू शकता इथं आलो. हेल्मेट ठेवायचा प्रश्न झालाय आमचा, हेल्मेट काय ठेवायचा गाडीन बसवणे. जवळ आलो ना मी, केलंबा देवीचा प्रवेशद्वार. पायऱ्या चढायला सुरुवात केली आम्ही. दोघात जण येऊ, शार्दूल बघा इथं, दोघात जण येऊ मी. आज चढता चढता पुरी झाली आमची. काय बोलत आहे, एकदा हे भाईने रेस्ट घेतलाय, मी बसलेलो जरासा, आता निघलो परत वरती जरा. शेवटी पोचलो ना आता फायनली. फायनली देवरान आलो ना मी, पाया पडू.
मंदिराला उत्सव भरतय मंदिराला, केलंबाईला बघायला, केलंबाईला बघायला.
सजवा गो माझी केलंबाईला.
आता दर्शन झालंय आमचा. आम्ही असंच इथं हिंडताव बघताव कसा काय आहे. इथं रातचे नाचताना लोक आहे, डीजे बीजे इथं त्या भक्तांसाठी नाचायला गेलं इथं. तर इथून व्ह्यू बघा तुम्ही फक्त, कसला भारी आहे, स्वर्गान आल्यासारखा व्ह्यू आहे इथून. फुल डोंगरावरती देऊल आहे बघा नजारा बघू शकता. सगळी काम चालू आहे रातच्या भक्तांना नाचासाठी, बघू शकता. इथं फोटोशूट चालू आहे लोकांचा. आता चाललोय आम्ही घरा. घरा जाताना दम लागला, येताना आली, जाताना काय चढताना दम लागला वरती खालती, उतरताना काहीच नाही वाटत. आता स्मूथ एकदम चाललो. मस्त जागो देऊल आहे फुल, झाडा बिडा मस्त ठेवली ते. आता आम्ही चाललो ना घरा. आता पाया बिया भरून झालाय, मस्त देवीचं दर्शन झालं. काहीच गर्दी वर्दी नव्हती कारण की पहिले माळीला आलतो आम्ही म्हणून. आता चाललो ना आम्ही घरा. तर बघू शकता इथं कशी जत्रा भरली डायरेक्ट नवरात्रीला.